Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा पिंपळे खुर्द येथे गावठी पिस्टल, एअरगन व काडतूस जप्त, चार मोटरसायकलीसह तीन लाखांचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा व अभोणा पोलिसांची संयुक्त कारवाई. अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील पिंपळे खुर्द येथे बेकायदेशीररित्या गावठी पिस्टल, एअरगन, जिवंत काडतूस व चोरीचा संशय असलेल्या चार मोटरसायकली घरात लपवून ठेवलेल्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई नाशिक स्थानिक गुन्हे शाखा व अभोणा पोलिसांच्या संयुक्त पथकाने बारा जून रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पिंपळे खुर्द येथील रहिवासी हिराचंद महाराज शिवाजी बर्डे यांच्या घरातील पडवीमधील पलंगाखाली गादीखाली लपवून ठेवलेली गावठी पिस्टल, एक एअरगन, जिवंत काडतूस, एकूण किंमत वीस हजार चारशे व चोरीचा संशय असलेल्या चार मोटरसायकली किंमत दोन लाख ऐंशी हजार असा एकूण तीन लाख चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यातील संबंधित आरोपी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या प्रकरणी नाशिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक किशोर निवृत्ती खराटे यांच्या फिर्यादीवरून अभोणा पोलीस ठाण्यात C C T N S गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे वीस ऑब्लिक पंचवीस अन्वये भारतीय हत्यार अधिनियम कलम तीन व पंचवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या सूचना व मार्गदर्शन तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांनी व अभोणा पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी यांनी संयुक्तपणे केली आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार ए एम गायकवाड करीत आहेत. या कारवाईमुळे परिसरात खळबळ उडाली असून पिंपळे खुर्दसह आजूबाजूच्या भागात विविध चर्चांना उधाण आले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.